हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणणार ही झोपून उठली, पण ही सकाळची झोप नाही बरं का, संध्याकाळची आहे. सकाळचं काय शूट केलंच नाही, कारण काय करणार, शर्मिला नसल्यामुळे तेच काम, केर काढा, फरशी पुसा, भांडी घासा, हेच आनंद घ्यायचा चाललाय दुपारच्या झोपेचा. आता बघ कसं दणकण वजन वाढणार आहे, घरी असलं की असंच असतं. पाच वाजलेत संध्याकाळचे. चला आधी झाडांना पाणी घालते, संध्याकाळचं पण घालते आता उन्हाळा असल्यामुळे, आणि आहे घरी तर दोन टाईम घालते. आधी जरा बसते, काय म्हणतात ना, आळस जा जात नाही. ही झोप एकदम बेकार असते बरं का. एरवी कसं असतं, आपण बाहेर असतो आणि त्याच्यामध्ये ही झोप मिळत नाही, पण ही झोप सगळ्यात घातक. पण काय करणार आता, कोणच नाही बोलायला, कोण नाही, काय करायचं आता. कामं आपली नेहमीची रोजच्या वेळेत लवकर लवकर होऊन जातात सवय असल्यामुळे. कसं असतं माहिती आहे का, नेहमी बिझी असणाऱ्या, सतत घराबाहेर असणाऱ्या व्यक्तींचं कसं होतं, कधी घरी राहिलं ना की वेळ जात नाही, कारण त्यांचं वेळेचं गणित कसं परफेक्ट जमलेलं असतं ना, कोणत्या वेळेला कोणतं काम, आणि ते सवयीप्रमाणे ती कामं होऊन जातात. आणि मग वाटतं की अरे बापरे आता काय करायचं. <laughs> तसंच सध्या माझं झालं आहे. कसं असतं, जर घरी असेल ना काही ना काहीतरी आपण करत राहिलं पाहिजे. म्हणजे को कोणाकडे जायचं, मैत्रिणींना भेटायचं, बाहेर फिरायला जायचं, शॉपिंगला जायचं, असं असेल तर वेळ जातो. पण नुसतंच घरी असेल तर काय करायचं. मी आता झाडांना पहिल्यांदा पाणी घालून घेतलं आणि इथेच बसले बाल्कनीत थोडं निवांत. नाहीतर इत असं निवांत बसायला कुठे मिळतं, तर शांत एकटक बसले बघत. तशी घरात खूप कामं आहेत क्लिनिंगची, पण आता म्हटलं सुट्टी लागल्या लागल्या कशाला, पहिल्यांदा थोडे एक दोन दिवस निवांत होऊया, रिलॅक्स करूया, आराम करूया, मग आहेतच कामं. काय झालं माहिती आहे का, बरेच दिवस झालं ना हे मखाने आणले होते, आणि आता काय मला काम नाही, आहोंची वाट बघती, आज येणार आहेत ते संध्याकाळी. तर बसून बसून काय करावं म्हटलं, चला ह्या मखाण्याचं जरा चिवडा वगैरे करावा, कुठले तरी बघूनच असं करते मी. पूर्वी आम्ही काही खात नव्हतो, पण हे आकाशने आणलं आहे, म्हटलं चला. तर ते आता मी सगळे काय करते, भाजून घेते, चांगले रोस्ट करून घेते, थोडे थोडे करते. माझे जवळजवळ ह्याचे दोन राऊंड झाले. अगोदर ना मी सगळे टाकले होते, पण ते मला परत आले नाहीत, मग मी परत काढले आणि पुन्हा असं दोन वेळा चांगले भाजून घेतले. आणि ते एकदम असे क्रिस्पी झाले पाहिजेत, छान असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि बघा ते बोटाने असे प्रेस केल्यानंतर असे पटकन असे हे होतात, खारी कशी फ खुसखुशीत होते तसे. आता मस्तपैकी हे सगळे भाजून तयार झालेत. आता त्याच्यामध्ये पुन्हा तेल टाकून द्यायची फोडणी, कारण आपण आपल्या पद्धतीने आपला जसा चिवडा करतो ना तसा. तर तेल टाकलं आहे मस्तपैकी त्याच्यामध्ये आणि आता त्याच्यानंतर शेंगदाणे भाजून घेते, कारण ते नुसते कसे लागतील मला पण आव माहीत नाही, मी पहिल्यांदाच केले. आणि त्याच्यामध्ये ना मी काय केलं, शेंगदाणे आणि आपली ती भाजकी डाळ ठेव टाकली आणि फोडणीला दिला कढीपत्ता आणि बाकीचे सगळे मसाले, हळद, लाल तिखट एवढंच टाकले. आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे मखाणे काय करणार, परतून घेणार आहे मस्तपैकी. आणि शेंगदाणे, डाळ असं ते सगळं परतल्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं, कारण मिठाशिवाय काय चवच नाही ना, कारण त्या मखाण्यामध्ये तसं काही नसतं आहे मीठ वगैरे, असे नॉर्मलच असतं. आणि आता ते चांगलं परतवायचं चाललं आहे. आणि मी काय केलं माहिती आहे, माझ्याकडे ना उरलेला ना चिवडा होता काय कुरमुरे सारे, ते पण टाकले. खरं असं करत नाही तुम्ही, असं करू नका, फक्त मखाने भाजून घ्या. हे माझ्याकडून जरा चुकलंच, पण काय करणार, माझ्याकडे उरलं सुरलं तो ना, ते म्हटलं टाकून एकदाचं ते मखाने संपवून टाकूया. आणि ते चांगले असं हलवून हलवून मिक्स करून घेतलं. म्हटलं त्यानिमित्ताने म्हणजे घरात काय झालं होतं, खाऊच्या डब्यात थोडं थोडं सगळं राहिलं होतं, याच्यातला थोडा चिवडा, याच्यातलं थोडं, मग ते काय केलं मी सगळंच एकत्र केलं. म्हटलं त्या मखाण्यामध्येच टाकून घेऊया. आणि ते जरा पुन्हा परतवून छान असं बघा मखाण्याचा चिवडा तयार आहे, दिसतोय तर भारी. <laughs> पण मी ना त्याच्यात हे सगळं मिक्स करून टाकलं आहे, आपली रेसिपी जाऊ दे तिकडे. तर ह्या डब्यात भरून ठेवले आता, म्हणजे जसे लागतील तसे खायचे. आता मी त्याची ना बनवते भेळ, म्हणजे मला तर खूप इव्हनिंग स्नॅक खायचं हे झाले, तलप आले. मग त्याच्यात कांदा टाकला आणि थोडासा आपला टोमॅटो असतो तो टाकला, छान असा लिंबू पिळला. खरं तर याच्यामध्ये चाट मसाला वगैरे पण टाकायला पाहिजे, पण मी काय टाकलं नाही. आणि आता ही भेळ मखाण्याची बघूया कशी झाली.
मस्त झाले makhana bhel. अजून याच्यामध्ये चाट मसाला वगैरे घालू शकता, म्हणजे माझ्यासाठी केली ना म्हणून फक्त कांदा, टोमॅटो, लिंबू घातला. मग ऑलरेडी याच्यात सगळे मसाले आहेत, लाल तिखट, हळद, शेंगदाणे सगळं. इमर्जन्सी पटकन भूक लागली की छान आणि हेल्दी.
आले पप्पा आले, हो आले, म्हणून आम्ही किती खुश झालो आहे बघा. <laughs> म्हणजे आपलं माणूस दोन दिवस जरी घरावर असलं ना तरी आपल्याला अस्वस्थ होतं. आणि आकाश अजून पण काय आणलं हे विचारतोय लहान मुलांसारखं. खरं सांगू का, जेव्हा नवीन नवीन लग्न होऊन संसाराला सुरुवात होते आणि नव्याची नवलाई संपलं ना की मग आपले छोटे मोठे रुसवे फुगवे वाद सुरू होतात. आणि मग प्रत्येकाचा त्यावेळेला इगो मोठा असतो, भांडण अबोला सुरूच राहतं. पण दोघातलं एक जण जरी घरी नसलं ना तरी मन अस्वस्थ होतं. तेच तर खरं प्रेम आहे. आणि संसार करताना दोघांना अनेक तडजोडी कराव्याच लागतात, त्याच्यामुळे तो संसार खुलतो, भरतो, आनंददायी होतो. आणि हळूहळू काय होतं, वयाच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या, वेगवेगळे अनुभव, सुखदुःख अनुभवावी लागतात. आणि त्यातनं आपलं जीवन हळूहळू ना परिपक्व होतं, कारण ते अनुभवातनं आलेलं शहाणपण असतं ना.
आणि मग हळूहळू आता ते दोघं पण ना त्यांच्या त्यांच्या संसारात ना लोणच्यासारखे मुरलेले असतात. आता आकर्षण कमी होत जातं आणि एकमेकांना जपणं, सांभाळणं सुरू झालेलं असतं. प्रेम म्हणजे नेमकं काय हे दोघांना पण उमगलेलं असतं. आणि आता काय झालेलं असतं, वाद संपलेले असतात आणि वयाची पन्नाशी ओलांडली ना की एकमेकांना खऱ्या अर्थानं मदतीची गरज असते. दोघंही एकमेकांना काय होतात, समजून घ्यायला लागतात. इतक्या वर्षाच्या सहवासामुळे काय झालेलं असतं, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा वाढलेला असतो आणि हाच सहवासाचा आनंद ना मोजण्यापलीकडचा असतो. अगदी सुरुवातीला कसं असतं, एकमेकांचे स्वभाव भिन्न असतात, तेव्हा भांडणं होतात, नाराजी होते, मला तुझी गरज नाही असं पण बोललं जातं. पण खरं तर दोन भिन्न स्वभावाची माणसं लग्नानंतर एकत्र येतात आणि संसार करतात. पण खऱ्या अर्थानं सुखी संसार करायचा असल्यास ना एकमेकांना समजून घेऊन दोघांनाही ॲडजस्ट केलं की बरेच प्रश्न मार्गी लागतात. सुखी संसारात ना तडजोड महत्त्वाची असते आणि जुन्या पिढीने ती केली म्हणून त्यांचे संसार टिकले, सुखाचे झाले. आणि आता ज्यांना ज्यांना हे समजलं ते सुखाचा संसार करतात. आपली सारी दुःख, सुख, आनंद, प्रेम, माया, अनुभव सांगण्यासाठी, ऐकण्यासाठी एक हक्काचा असं माणूस म्हणजे आपला जोडीदार. आणि संसाराच्या इतक्या मोठ्या प्रवासाचा ना खरं तर तो साक्षीदार असतो. म्हणून ना एकमेकांना जपणं गरजेचं आहे आणि हेच खरं तर सुखी सहजीवनाचं रहस्य आहे. चला, तुमच्याशी गप्पा मारतीये तर शर्मिला नाही आहे ना, त्याच्यामुळे आता सलाड कटिंग वगैरे सगळंच मला करावं लागतं. मी ना चपात्या आधीच करून घेतल्या तर अहो यायच्या आधीच म्हटलं ते आले की त्यांच्याशी गप्पा मारायला लागतात ना. भाजी चपाती झालेली आहे, आता फक्त डाळ आणि आकाश म्हणाला नुसता भात नको तर जिरा राईस. हे आमच्या आवडीचं जेवण बरं का. कधी काही शॉर्टकट करायचं असेल किंवा लाईट क खायचं असेल तर वरण भात किंवा आकाश असेल तर त्याला जिरा राईस. तर बघा माझा जिरा राईस पण तयार आहे. आणि आता ना अहो माझ्यावर रुसणार आहेत बरं का, तेही क्षणभर, कारण आता ते मला मिस करणार ना. आता दोन दिवस ते नव्हते तर मी नसणार आहे ना.
चालले जायचे. मी आलो आणि तू निघालीस होय.
चाललं आता तुम्ही आला तर मी चालले, मी उद्या आम्ही पण चाललो मैत्रिणी.
हा.
आता लगेच येणार आहे परवा, उद्या जाणार आणि परवा येणार. अहो आले आणि आता मी निघाले आमचे, म्हणजे आज ते आले, आता मी निघाले. आजचा दिवस आमची भेट, आता परत परवा, असंच पूर्ण आठवडा चाललाय. ठरवलेलं ना आधी बुकिंग केलंय, परत नंतर बघू आता. बस झालं ना एवढं.
हम्म.
बॅग तर भरली आहे, उद्या निघायचंय. आता कुठे जायचंय त्याच्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघावा लागणार. तर आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते, कारण अजून बरीचशी तयारी करायची आहे. एकच दिवस जायचंय तरी पण आपण किती कपडे घेत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. बाय.